सर्वसामान्य माणसाला एकच प्रश्न पडतो की डॉक्टर, इंजिनियर सारखी माणसं हे बॉम्बस्फोट सारखं भयानक कृत्य करायला तयार का होतात, ज्याच्यामुळे निरपराध लोकांच्या स्वप्नांचा, कुटुंबाचा कायमचा नाश होतो आणि राहतो तो फक्त अंधार. ज्या बापाने मुलाला डॉक्टर बनवण्यासाठी एक कोटी रुपये खर्च केलेले असतात, एक कोटीमध्ये संपूर्ण कुटुंब गुण्या गोविंदानं जगू शकतं. मग त्या डॉक्टराने हे कृत्य करावंच का? मुलाला डॉक्टर केल्याचं आई वडील आनंदाने, अभिमानाने सांगत असतात, पण त्याच डॉक्टराने हे कृत्य केल्यानंतर होणाऱ्या त्रासाबद्दल मुलाला काहीच वाटत नाही. अशा या शिकलेल्या नराधमांची मानसिकता, विचारसरणी काय असते ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि ही विचारसरणी समाजात पसरू नये म्हणून प्रत्येकाने काम केले पाहिजे. जीव वाचवणाराच जर जीव घ्यायला लागला तर त्याला कारण एकच, त्याची मानसिकता. साधारणतः समाजात आपण वावरतो ते वावरताना आपल्या मेंदूला एका गोष्टीची गरज असते, आपल्या बाजूनं कोण आणि आपल्या विरोधी कोण. आणि हे मनाच्या दुनियेला समजायला फार सोपं वाटतं आणि त्यातूनच आपण एक शत्रू निर्माण करत असतो. आता हे शत्रू निर्माण होण्याची प्रमुख कारणं असतात एकमेकाशी संवाद. हा संवाद जर कमी असेल तर समज गैरसमज निर्माण होतात. स्वतःबद्दलचा आत्मविश्वास जर कमी असेल, माझं तेच बरोबर ही म्हणण्याची माणसाची पद्धत, जुन्या एखाद्या माणसाला पूर्वीचा आपला राग असतो, तो यशस्वी झाला मी अयशस्वी झालो, ही एकमेकाची तुलना, अशी अनेक कारणं असतात. अशा प्रकारे बॉम्बस्फोट करणाऱ्या माणसांवर एक प्रकारचं अतिरेकी ब्रेन वॉशिंग केलं जातं आणि त्यामुळे त्याची भावना आणि त्याची निर्णय क्षमता यावर फार मोठा परिणाम होतो आणि त्यामुळे ते कोणतंही कृत्य, कोणतंही काम करायला तयार होतात. अतिरेकी गट त्या व्यक्तीची भावनिक दुर्बलता, कमजोरी साधण्याचा, ओळखण्याचा प्रयत्न करतो. अर्थात सूड, अन्याय, एकटेपण या गोष्टी तो शोधत असतो आणि ते वारंवार त्याला सांगत असतात की तुझ्यावर अन्याय झाला आहे, तुला तुझा शत्रू मारण्याचा प्रयत्न करतो, तुला नष्ट करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे हे सारं ऐकताना त्याला सारखं तसंच वाटत होतं, त्या मेंदूला तसंच वाटत होतं की हे सांगतो ते खरं आहे आणि त्या प्रकारे त्याचा मेंदू वाटचाल करत असतो. आणि त्यासाठी या व्यक्तींना मित्र, परिवार यांच्यापासून दूर ठेवलं जातं. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ, मेसेजेस, भाषण ऐकवले जातात. जीवनात या व्यक्तीला दुसरा पर्याय दिसत नाही. तू महान आहेस, तू हिरो आहेस असं सांगितलं जातं. त्यामुळे त्याचं मन जरी धडधडत असलं तरी त्याला आपण करणार हे आपलं कर्तव्य समजून तो कोणतंही कृत्य करायला तयार होतो. मग हे ब्रेन वॉशिंग थांबवावं कसं? त्याला उत्तर एकच आहे, तुमचे विचार जर मजबूत असतील, आचार जर मजबूत असेल तर तुम्हाला तुमचा मेंदू कोणी वळवू शकत नाही.